हॅलो, नमस्कार. Mi Amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या शुक्रवारी म्हणजे 8 मार्चला 2024 या सालामधली महाशिवरात्री आहे. तर या 8 मार्चला शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावर एक गोष्ट अर्पण करायची आहे. एका वस्तूनं शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर त्यामुळं काय होईल, तुमच्या घरामध्ये पैशाशी संबंधित ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर व्हायला नक्कीच मदत होईल. जरी घरामध्ये कितीही 7 पिढ्यांचं दारिद्र्य असेल तरीसुद्धा ते सुद्धा नष्ट होण्यास मदत होईल. घरामध्ये पैसा येऊ लागेल. तुमचे अडकलेले पैसे या ना त्या मार्गानं तुमच्याकडं माघारी येतील. अर्थातच तुमच्या सगळ्या आर्थिक संकटांपासून सुटका होईल. तर कोणती गोष्ट आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची, काय उपाय करायचा आहे ते आपण बघूया. तर शिवरात्रीला म्हणजेच येणाऱ्या महाशिवरात्रीला आपण सगळेजण या दिवशी महादेवाची पूजा करतो, शिवमंदिरामध्ये जातो. ज्यांना शक्य नसेल त्यांनी हा उपाय आपल्या घरामधल्या आपल्या देवघरामध्ये जी महादेवाची पिंड असते तिथं केला तरी चालेल. पण जो ऑरा असतो, जो पॉझिटिव्ह ऑरा, जी सकारात्मक ऊर्जा जी मंदिरामध्ये असते, मंदिरामध्ये जितकी पावर शिवलिंगाच्या आसपास असते तितकी पावर, पावित्र्यता आणि तितकी ऊर्जा ही आपल्या घरामधल्या मंदिरामध्ये नसते. त्यामुळं हा उपाय शक्यतो तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करा. तर काय करायचे, उपाय अतिशय सोपा आहे. या दिवशी अनायसे शुक्रवार आलेला आहे आणि शुक्रवार हा देवी महालक्ष्मीचा वार आहे, देवी अन्नपूर्णेचा वार आहे. तर महालक्ष्मी आपल्याला धनधान्य, पैसा अडका इत्यादी आपल्याला ती देत असते. त्यामुळं तिच्याकडं आपण या आर्थिक संकटांविषयी याचनाही करत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये महालक्ष्मीची सेवा ही घडत असते, पण काही चुकांमुळं आपल्यावर अनेक आर्थिक संकटं येतात. तर शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुमची या सगळ्या संकटांमधून मुक्तता होते. तर काय महाशिवरात्रीला शिवलिंगावर अर्पण करायचे ते थोडक्यात बघूया. आपण या दिवशी मंदिरात जाण्यापूर्वी आणि हा उपाय करण्यापूर्वी सगळ्यांनी आपल्या घरी सकाळी लवकर उठून आपल्या घरातली देवपूजा ही करायची आहे. आपल्या घरातल्या शिवपिंडीवर तुम्ही पाण्याने आणि त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. दूध नेहमी जेव्हा महादेवाच्या पिंडीवर आपण दूध अभिषेक करतो दुधाचा, तेव्हा ते कच्चं घ्यायचं आहे. बेलपत्र महादेवाला प्रिय आहे आणि खूप आवडतं म्हणून बेलपत्र नक्कीच आपण महादेवाच्या पिंडीवर व्हायचं आहे. पण बेलपत्र हे कधीही आपल्याला तुटकं, खराब झालेलं, किडलेलं, फाटलेलं किंवा ज्याला होल आहेत असं बेलपत्र वापरायचं नाही आहे. चांगल्या स्थितीतलं, अगदी व्यवस्थित न फाटलेलं आणि न खराब झालेलं स्वच्छ बेलपत्र आपल्याला या दिवशी महादेवाच्या पिंडीवर हे व्हायचं आहे. तर बेलपत्राविषयीचा आणखीन एक व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. तर आज आपण जो उपाय करणार आहोत त्याच्याबद्दल बोलूया. तर शिवलिंगावर सर्रास आपण पाण्याचा, गंगाजलाचा, दुधाचा अभिषेक करतो, पण यंदा आपण शिवरात्रीला शिवलिंगावर हा उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उसाच्या रसाचे गुऱ्हाळे जे असतात ते सगळीकडं अगदी आहेत. आपल्याला कुठंही उसाचा रस हा अवेलेबल होऊ शकतो. अगदी थोडा का होईना तुम्हाला उसाचा रस या उपायासाठी लागेल. तुम्ही अगदी 2 ते 4 चमचे जरी उसाचा रस घेतला तरीही चालेल, किंवा अर्धा कप, 1 कप किंवा एक फुलपात्र आपल्याला उसाचा रस मिळाला तरी चालेल. तर ह्या उसाच्या रसानं आपण शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ गंगाजलानं ते शिवलिंग धुवून घ्यायचं आहे. पांढरं भस्म आपल्याला महादेवाला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला पांढरं फूल आणि बेलपत्र हे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याचे बरेच नियम आहेत, तुम्हाला माहीतही असतील, काही जणांना माहीत नाही. कळत न कळत त्याच्या चुका आपल्या हातून होतात, तर आपल्याला त्या पूजेचं संपूर्ण फळ हे त्यामुळे मिळत नाही. त्यामुळे बेलपत्र वाहताना लक्षात ठेवायचं आहे, नेहमी त्रिदल किंवा 5 पानं असलेलं, 4 पानं असलेलं चालेल, पण 3पेक्षा कमी पानं असलेलं बेलपत्र महादेवाला व्हायचं नाही आहे. बेलपत्र वाहताना त्याचा शेंडा खुडायचा आहे, म्हणजे त्याचं देठ थोडंसं तोडायचं आहे. आणि बेलपत्र हे नेहमी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर, शिवलिंगावर हे उलटं अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर जो मऊ भाग असतो तो महादेवाच्या पिंडीला स्पर्श झाला पाहिजे आणि जो पालथा भाग असतो तो वर राहिला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला बेलपत्र हे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. उसाच्या रसाचा अभिषेक, त्यानंतर जलाभिषेकानं स्वच्छ निर्मळ केल्यानंतर तुम्ही ही जी पूजा कराल आणि त्यानंतर हात जोडून तुमची प्रार्थना जर का तुम्ही महादेवाला केली तर ती प्रार्थना 100% फळास येते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर शिवतत्व हे सूक्ष्म रूपानं वावरत असतं. शिवतत्व सगळीकडं हे साकारलेलं असतं. अर्थातच भगवान शिवशंकर हे अतिशय सूक्ष्म रूपाने सगळ्या पृथ्वी तलावर अवतरित असतात. आणि तुम्ही या दिवशी जर का अशा काही सेवा, असे काही उपाय केले तर त्याचं निश्चित तुम्हाला फळ मिळेल. प्रार्थना करताना, हा उपाय करताना आपल्याला सतत महादेवाचा अत्यंत प्रभावी मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र उच्चारण करायचा आहे. हा षडाक्षरी मंत्र आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र शक्यतो पुरुषांनी म्हणायचा आहे. जर का महिला हा उपाय करत असतील तर त्यांनी महादेवाचा पंचाक्षरी मंत्र म्हणजे फक्त नमः शिवाय हे उच्चारण करायचं आहे सतत. आणि या मंत्राचा जर का उच्चारण करत करत तुम्ही ही पूजा, हा अभिषेक केला तर निश्चित 100% तुम्हाला त्याचं फळ हे मिळत असतं.
महादेवला भोळा सांबसुद्धा म्हणतात. सगळ्या देवांमध्ये आपण जर का शंकराची प्रार्थना, शंकराची सेवा केली तर सगळ्या देवांमध्ये शंकर हे भोळे असून आपल्याला लवकर प्रसन्न होतात बघा, अशी मान्यता आहे. त्यामुळे शंकराची होता येईल तितकी सेवा तुमच्या हातनं या दिवशी घडावी, म्हणूनच हा साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही नक्की या दिवशी हा उपाय करा. आणि महादेवाच्या पूजेमध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या करू नयेत, या दिवशी शिवरात्रीचा उपवास कसा करावा, काय खावं, बेलपत्र किती व्हावं, या बाबतीतले बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी ऑलरेडी नुकतेच पोस्ट केले आहेत. जर का पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल आणि तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.